तुमचीही एखादी इच्छा असेल जी बऱ्याच काळापासून विलंबित होत असेल, म्हणजे तुम्ही त्या इच्छेसाठी अनेक उपाय, पारायण, सेवा करताय, पण तुम्हाला तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळत नाहीये. तुम्ही आता खचून गेलेला आहात, तुम्हाला आता कसल्याच गोष्टीवरती विश्वास राहिलेला नाहीये. तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा तर करायची, पण या कलियुगामध्ये, या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये तुम्हाला वेळ नाहीये. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा जो अमृतासमान महाराजांचा ग्रंथ आहे, ज्याचे आपण नित्यसेवा करत असतो की दररोजचे तीन तीन अध्याय पठण करणं किंवा सात अध्याय पठण करणं, यासाठी तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्हाला मी एक स्वामी चरित्र सारामृतमधील एक असा अध्याय सांगणार आहे की हा अध्याय पठण केल्याने तुम्हाला संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होऊन संकट दूर होणार आहे. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सध्या काय झालेलं आहे की धक्काधक्कीचं जीवन आहे, आपल्याला महाराजांची सेवा तर करायची असते पण आपल्याला वेळ मिळत नाही. तसं तर महाराजांच्या सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ काढायलाच हवा. जर आपल्याला महाराजांकडून काहीतरी हवं आहे तर महाराजांसाठी आपल्याला वेळ देणं जास्त गरजेचं आहे. महाराजांना आपल्याकडून काहीही नको. महाराजांना ना तुमचे पैसे हवे आहेत, ना तुमच्याकडून कुठल्या वस्तूची अपेक्षा आहे, ना कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे. महाराजांना तुमच्याकडून फक्त हवा आहे ते म्हणजे वेळ आणि महाराजांवरचा विश्वास. महाराज म्हणतात तुम्ही फक्त पाच मिनिटं नामस्मरण करा, पण त्याच्यामध्ये जर श्रद्धा असेल ना तर तुम्हाला अनुभूतीही नक्कीच येते. आणि कसं असतं की आपल्याला जर एखादी गोष्ट हवी आहे तर त्या गोष्टीसाठी आपल्याला सेवा तर करावाच लागतात. मग या सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ हवा असतो. जर काढायचंच म्हटलं तर कसाही वेळ निघतो, पण आपल्याकडे कारणं तयारच असतात की मी जॉब करते किंवा मला वेळच नसतो, माझ्या घरामध्ये लहान बाळ आहे, मला खूप कामं असतात, मला वेळ करायला, मला जे सेवा करायला वेळच मिळत नाही. ठीक आहे, आता मान्य आहे, पण तुम्ही नामस्मरण तर करू शकता. तुम्ही कुठल्याही कामामध्ये असताना फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या या मंत्राचं फक्त नामस्मरण जरी केलं तरी महाराजांची सेवा तुमच्याकडून घडत असते. कारण नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाहीये. तुम्ही कुठल्याही कामात आहात, फक्त श्रद्धेने महाराजांचं नाव घ्या. महाराज म्हणतात की जो माझं नाव घेतो त्याला मी जपतो, त्याच्यावरती माझा कृपाआशीर्वाद हा सदैव असतो. स्वामींची सेवा करण्याला कसलंही बंधन नाहीये, खूप नियमसुद्धा नाहीयेत आणि स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला कसल्याही प्रकारे घाबरून जायचं नाहीये. स्वामींची सेवा म्हणजे तरी काय, तर अशी सेवा केली जाते की ज्या सेवेमध्ये कधीही खंड पडू दिला जात नाही. फक्त ज्या महिला वगैरे असतात त्यांना मासिक पाळीमध्ये पाच दिवस सेवा करता येत नाही, इतर वेळी तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता.
तर महाराजांची सेवा करण्यासाठी फक्त काय करायचं असतं तर स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे तीन अध्याय पठण करणं, स्वामी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करणं आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणणं, ही महाराजांची अगदी साधी सोपी सेवा आहे. आता त्यातल्या त्यात ज्यांना खूप वेळ नाहीये पण सेवा तर करायची आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करणं आणि एक वेळेला तारक मंत्र म्हणणं, पण त्याच्यामध्ये श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा. एवढी सेवा केली तरी खूप आहे. आणि या सेवेला मिनिमम तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतात, पण जर संपूर्ण सेवा करायची म्हटलं तर अर्धा तास पण तुम्हाला खूप होतो, पण तरीसुद्धा आपण तेवढासुद्धा वेळ काढत नाही. तर आज मी तुम्हाला एक असा अध्याय सांगणार आहे की तो अध्याय पठण केल्यामुळे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, मग ती लहान असो मोठी असो, तुमच्यावरती अनेक संकटं असतील त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृतमधील अठरावा अध्याय पठण करायचा आहे. आता हा अध्याय पठण करण्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित करा. तुम्ही सकाळी पठण करणार आहात तर सकाळीच करा, संध्याकाळी करणार आहात तर संध्याकाळी करा. यासाठी तुम्ही तुमच्या महाराजांच्या तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे आसन घेऊन बसायचा आहे, दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतमधील अठरावा अध्याय पठण करायचा आहे. दुसरी गोष्ट, स्वामींच्या समोर जेव्हा तुम्ही हा अध्याय पठण करणार आहात तेव्हा अगदी श्रद्धेने पठण करा, विश्वास ठेवून पठण करा की या अध्यायाने माझी इच्छा पूर्ण होणार, माझ्यावरचं संकट टळणार, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. महाराजांना तुम्ही तुमची जी काही अडचण आहे, इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि तुम्ही महाराजांना सांगायचं आहे की महाराज, माझी ही ही इच्छा पूर्ण होईपर्यंत किंवा हे संकट दूर होईपर्यंत मी स्वामी चरित्र सारामृतमधील हा अठरावा अध्यायाची सेवा नित्यनियमाने कसलाही खंड न पडू देता करणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. अठरावा अध्याय तर तुम्हाला पठण करायचाच आहे, पण त्याबरोबर महाराजांची नित्यसेवा जर तुम्ही करत असाल तर त्यामध्ये खंड पडू देऊ नका. महाराजांच्या आरती करा. नैवेद्यामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ घरा घरामध्ये जे काही तुम्ही जेवण बनवता त्याचाच नैवेद्य दाखवा किंवा खडी साखरेचा नैवेद्य ठेवा, फळे ठेवा, दूध साखर ठेवा, जे काही तुम्हाला तुमच्या यथाशक्ती शक्य आहे ते ठेवायचं आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि हा अध्याय पठण करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, संयम ठेवा. तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. संकट असतील तर ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही. महाराजांचा कृपा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. मग ती कुठलीही इच्छा असेल, कर्ज असेल, नोकरी मिळत नसेल किंवा शिक्षणामध्ये काही अडचणी असतील, घरात सतत आजारपण असेल, वादविवाद असतील, आई वडिलांचं पट आई आणि वडिलांचं एकमेकांशी पटत नाही आहे, आई मुलांचं पटत नाही आहे, वडील मुलांचं पटत नाही आहे, अशा अनेक गोष्टी असतात. आता संसार म्हटलं की अर्थातच या सर्व गोष्टींचा सामना आपण करत असतो. मग प्रत्येक कुठल्याही गोष्टीवरती, कुठल्याही संकटावरती तुम्ही ही सेवा करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सेवेचे नियम फक्त एवढंच आहेत की तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृत सकाळी पठण करणार आहात तर तुम्हाला सकाळीच करायचं आहे, संध्याकाळी करणार आहात तर संध्याकाळीच करायचा आहे. हा नियम तुम्हाला ठेवायचा आहे अठरावा अध्याय पठण करत असताना. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ही सेवा करायची आहे तर नॉनव्हेज चुकूनही खाऊ नका. म्हणजे नॉनव्हेज खायचं मग सेवा करायची अशा गोष्टी तुम्ही चुकूनही करू नका.
जर तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही सेवा करू नका. स्वामी चरित्र सारामृतमधील हा अठराव्या अध्यायाची सेवा करण्यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. हा ग्रंथ तुम्हाला कुठेही स्वामी केंद्रामध्ये, स्वामी मठामध्ये, दत्त महाराजांच्या तीर्थस्थानी किंवा कुठेही ऑनलाईन भेट हा ग्रंथ तुमच्याकडे असायला हवा. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात किंवा तुम्ही स्वामी भक्त आहात तर तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणि हा ग्रंथ असणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याकडून स्वामींची सेवा घडत असते. तर अशा प्रकारे ज्यांना स्वामी चरित्र सारामृतची दररोजच्या दररोज सेवा करणं शक्य होत नाही, पारायण करणं शक्य होत नाही, त्यांनी अठराव्या अध्यायाची ही सेवा नक्की करा आणि अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.